नमस्ते दोस्त हो, माय डिवाइन एंजल्सच्या या विशेष शॉर्ट सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चंद्रभागेच्या तीरी टॅरोच्या साथीनं प्रापंचिक अध्यात्माची वारी ही विशेष शॉर्ट सिरीज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. निमित्त आहे अर्थातच येणाऱ्या Ashadhi Ekadashi चं. या भक्तिमय वातावरणात महाराष्ट्रातल्या संत परंपरेची आपण आठवण न केली तरच नवल. संत परंपरेने आपल्याला जो एक अनमोल ठेवा दिला आहे, आपल्याला जगण्याचा अर्थ दिलेला आहे, आपली दिशा जी आहे ती उजळून टाकलेली आहे, आपल्याला सन्मार्ग दाखवलेला आहे. मग आ मग या निमित्ताने संत परंपरेची जी अभंगवाणी आहे, जे त्यांनी गीतं लिहून ठेवलेली आहेत, वेगवेगळे श्लोक लिहून ठेवलेले आहेत, त्यातनं आपल्याला काय शिकायला मिळतं की प्रपंचासोबत अध्यात्म कसं साध्य करायचं. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत संत एकनाथ महाराजांचं भारूड विंचू चावला विंचू चावला विंचू चावला. आपण ऐकलं असेल, नसेल ऐकलं तर जरूर ऐका. शाहीर साबळे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने हे मांडलेलं आहे, गायलेलं आहे, ते जरूर ऐका. त्याचा अर्थ समजून घ्या, अतिशय महत्त्वाचा अर्थ त्याच्या मागे लपलेला आहे. काय आहे हा विंचू? हा विंचू आहे मनुष्याच्या सहा शत्रूंचं प्रतिनिधित्व करतो. अर्थातच काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. हा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर रूपी विंचू जर मनुष्याला चावला, त्याचा दंश झाला तर काय होतं? मनुष्याची अधोगती होते. मग ते होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे? ते एकनाथ महाराज सांगतायत की तमोगुण दूर सारा, अध्यात्माची वाट निवडा, परमेश्वराला शरण जा आणि सन्मार्गावर चाला. आपले कर्म चांगले ठेवा, म्हणजे आपोआपच तुम्ही या विंचवाच्या दंशापासून मुक्त राहतात. टॅरो काय सांगताय बघूया आपण. एट ऑफ पेंटॅकल्स, कर्म करीत राहणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे. त्याच्याने काय होतं, आपली आध्यात्मिक उन्नती होते. एक सुजलाम सुफलाम धरती आपण राखू शकतो. म्हणजे लोभ जो आहे तो जास्तीत जास्त पृथ्वी जो ओरबाडून घेतोय आपण, ओरबाडून घेण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, हाव जी आहे मनुष्याची ती पूर्ण होत नाहीये. त्यामुळे काय होते, आपली माता पृथ्वी त्याचे हाल सोसते आहे. आणखी काय म्हणताय बघूया. भ्रम, त्या भ्रमाच्या दुनियेतून आपण बाहेर निघालं पाहिजे. हा जो सहा शत्रुरूपी विंचू आपल्याला दश दश दंश करतोय, डसतोय, त्याच्यापासून दूर राहायचं असेल तर काय करायला पाहिजे? तर भक्ती हाच एक त्याच्यावर उपाय आहे. कर्मकांड नाही तर आध्यात्मिक भक्ती. आशा करतो ही सिरीज आपल्याला आवडत असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.